नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बाकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, खरीप हंगामातील तूर आणि कापूस वगळता जवळपास सर्व पिकं आता काढून झाली आणि शेतं खाली झाली. मग आता पुढील नियोजन काय? बरेच शेतकरी भाजीपाला पिकं घेण्याचा विचार करताय, पण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणती पिकं घ्यावी ही समस्या जर तुमच्या पुढे असेल तर शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला 4-5 महत्त्वाची पिकं सांगतो, जी पिकं तुम्हाला कमी वेळेत आणि कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन देऊ शकतात. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगामाचा मध्य आणि थंडीची सुरुवात म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना. या काळात काही भाजीपाला पिकांची लागवड केल्यास अतिशय कमी वेळेत अगदी 2 ते 2.5 महिन्यामध्ये ही पिकं काढणीला येतात. तर आज मी तुम्हाला अशाच टॉप 5 पिकांची माहिती देणार आहे. ही पिकं तुम्हाला खर्च आणि उत्पादनाच्या दृष्टीने चांगलीच फायद्याची ठरू शकतात. शेतकरी बंधूंनो, तुम्ही भाजीपाला उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर तुम्ही आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच समोरील नोटिफिकेशन बेल जो आहे तर तो सुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. शेतकरी बंधूंनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणती भाजीपाला पिकं करावी, तर यामध्ये पहिलं जे पीक आहे तर ते आहे शेतकरी बंधूंनो कोथिंबीर. शेतकरी बंधूंनो, गेल्या पंधरवाड्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाने जे कोथिंबीर पीक होतं तर या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे येत्या काळात कोथिंबीरीची मार्केटमध्ये जी आवक आहे तर ती आवक कमी राहू शकते आणि कोथिंबीरीला चांगला भाव या काळामध्ये म्हणजे पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये मिळू शकतो. कोथिंबीर हे कमी कालावधीचं पीक आहे. साधारण 35 ते 40 दिवसामध्ये हे पीक काढणीला येतं. शिवाय जास्त मागणीचं पीक आहे. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागवड केल्यास थंडीमुळे कोथिंबीरीची वाढ चांगली होते आणि या काळात बाजारामध्ये कोथिंबीरीला भावही चांगला मिळतो. त्यामुळे एकंदरीतच कोथिंबीरीची तुम्ही आता लागवड केली तर फायद्याची ठरू शकते. कोथिंबीरीची तुम्ही टप्प्याटप्प्याने लागवड करू शकता, ज्यामुळे तुमचा बाजारातील जो मालाचा पुरवठा आहे तर हा सतत त्या ठिकाणी चालू राहील. बाजारभाव पडल्यास कधीकधी कोथिंबीर शेतकरी बंधूंनो रस्त्यावर फेकण्याची सुद्धा वेळ येते. कोथिंबीर पेरणीसाठी एकरी 30 ते 35 किलो बियाणाचा वापर करावा.
त्यानंतर पुढचं जे पीक आहे शेतकरी बंधूंनो नंबर 2चं तर ते आहे मेथी. मेथीच्या भाजीला हिवाळ्यामध्ये खूप जास्त मागणी असते. गेल्या पंधरवाड्यात झालेल्या अवकाळी पावसाने कोथिंबीरप्रमाणेच मेथीचे सुद्धा मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता लागवड केली तर येत्या काळात मेथी हे पीक फायद्याचे ठरू शकते. कोथिंबीरीप्रमाणेच मेथी हे देखील कमी वेळेत आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन देणारं पीक आहे. साधारणतः 30 ते 35 दिवसामध्ये मेथीचं पीक काढण्यासाठी तयार होते. मेथी पेरणीसाठी शेतकरी बंधूंनो साधारणतः 15 ते 20 किलो बियाणाचा वापर करावा. त्यानंतर नंबर 3चं जे पीक आहे तर ते आहे वाटाणा. थंडीच्या दिवसामध्ये वाटाण्याची प्रचंड मागणी वाढते. शेतकरी बंधूंनो, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये वाटाणा लागवड केल्यास हे पीक फायद्याचे ठरू शकते. वाटाण्याचे पीक साधारणतः 85 ते 90 दिवसामध्ये काढणीला येते. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे महिने वाटाण्याच्या पिकासाठी आदर्श मानले जातात. त्यामुळे या काळात वाटाण्याचे उत्पादन हे इतर ऋतुमानाच्या तुलनेमध्ये जास्त मिळते. चांगले नियोजन ठेवल्यास एकरी 15 ते 20 क्विंटल उत्पादन वाटाणा पिकातून सहज मिळते. त्यानंतर पुढचं पीक आहे कांदा. शेतकरी बंधूंनो, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणारी कांद्याची लागवड ही आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरू शकते. या काळात लागवड केलेला कांदा साधारण मार्च एप्रिलमध्ये बाजारात येतो, जेव्हा जुन्या कांद्याची आवक ही बाजारामध्ये कमी झालेली असते. त्यामुळे नव्या कांद्याला चांगला दर मिळू शकतो. जर काढणीवेळी भाव कमी असले तर कांदा हे पीक साठवून ठेवता येते, ज्यामुळे भाव वाढल्यानंतर कांदा विक्री करण्याचा आपल्याकडे पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध असतो. पण कांदा हे पीक शेतकरी बंधूंनो बऱ्यापैकी जे मी तुम्हाला सुरुवातीचे पिकं सांगितले त्याच्यापेक्षा खर्चिक आहे. चांगले नियोजन ठेवले तर एकरी 80 ते 100 क्विंटलपर्यंत कांद्याचे उत्पादन मिळते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, पाचवं महत्त्वाचं आणि शेवटचं पीक आहे मिरची. नोव्हेंबर डिसेंबरची थंडी मिरचीच्या पिकासाठी अनुकूल मानली जाते. मिरची हे पीक एकदा लावले की दीर्घकाळ चालते आणि सतत उत्पादन देत राहते. लागवडीसाठी शेतकरी बंधूंनो योग्य जातीची निवड आणि रोगांपासून संरक्षण केल्यास मिरची पिकातून चांगले उत्पादन मिळते. त्यासाठी मिरची पिकाची योग्य काळजी घेणे हे गरजेचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही होती नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये लागवड केली जाणारी काही प्रमुख पिके. या व्यतिरिक्त आणखी सुद्धा बरीच पिकं आहे ज्या पिकांची नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, कोणतंही पीक असो त्यासाठी खर्च नेहमी कमी करण्याचा प्रयत्न करा. उगाच आगाऊ खर्च करू नका, जेणेकरून तुमचे उत्पादन कमी आणि खर्च जो आहे तर तो जास्त होणार नाही. त्याचबरोबर पिकाची निवड तुमची जमीन, पाणी आणि स्थानिक बाजारपेठेनुसारच त्या ठिकाणी करावी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी बंधूंनो, खत व्यवस्थापन आणि फवारणीच्या नियोजनासाठी तुम्हाला जर या पिकासंदर्भामध्ये काही माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.